मित्रांनो, काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक नाव खूपच चर्चेत येत आहे आणि ते म्हणजे I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या संदर्भामध्ये रोज नवीन नवीन खुलासे होताना आपण पाहत आहात. यामुळे पूजा खेडकर यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत आणि याच वादग्रस्त खुलासेमुळे पूजा खेडकर यांचे महाराष्ट्रात सुरू असलेले प्रशिक्षणही थांबवण्यात आले आहे. पूजा खेडकरपासून सुरू झालेले हे वाद तिच्या आई आणि वडिलांपर्यंत जाऊन पोहोचले आहे. काही महिन्यापूर्वी शेतकऱ्यांना पिस्तुलीचे धाक दाखवून धमकावण्याचे व्हिडिओ हा सोशल मीडियामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओच्या आधारे पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांच्यावर गुन्हा नोंद करून पोलिसांनी त्यांना महाडमधून अटक केली आहे आणि त्यांना पोलीस कोठडीसुद्धा सुनावण्यात आली आहे. आणि हे प्रकरण संपत नाही तोपर्यंत दुसरीकडे पूजा खेडकर यांचे वडील dilip khedkar यांचीसुद्धा लाचलुचपत प्रतिबंध विभागामार्फत चौकशी सुरू झाली आहे. dilip khedkar यांच्या विरोधामध्ये ज्यांनी तक्रार केली आहे त्या ॲडव्होकेट तानाजी गंभीरे यांनी इंडिया टुडेशी बोलताना खेडकरवर तर गंभीर आरोप केलेच आहे, पण याशिवाय त्याने या प्रकरणामध्ये बोलताना eknath shinde गटातील दोन नेत्यांची नावंसुद्धा घेतली आहे. आता हे दोन नेते नेमके कोण आहेत, यांच्या या प्रकरणाशी काय संबंध आहे, dilip khedkar यांचा पाय किती खोलात गेला आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, गुन्हा करणारा कितीही हुशार आणि कितीही श्रीमंत असला तरीही आज ना उद्या तो कायद्याच्या घेरात सापडतो. तसंच काहीसं khedkar फॅमिलीसोबत झालं आहे. khedkar family आता कायद्याच्या विळख्यात सापडले आहे. आधी मुलीचे प्रताप, नंतर आईची अटक आणि आता वडिलांवरील गंभीर आरोप. ॲडव्होकेट तानाजी गंभीर यांनी इंडिया टुडेशी बोलताना त्यांच्या सत्तेचाळीस पानी तक्रारीविषयी त्यांनी सांगितले जे आहे. पण यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणामध्ये त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam आणि मंत्री दीपक Kesarkar यांचासुद्धा उल्लेख केला आहे. ramdas kadam हे जेव्हा मंत्री होते त्यावेळी त्याने बदलीसाठी दोन कोटी रुपये घेतल्याचा आरोप गंभीर यांनी केला आहे. dilip khedkar जेव्हा छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यामध्ये होते त्यावेळी त्यांना वेगवेगळ्या नोटिसा देण्यात आल्या होत्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी याच कारणावरून निलंबितसुद्धा करण्यात आले होते आणि त्यानंतर काही महिन्यातच त्यांना पुन्हा चार्ज मिळाला. याचा अर्थ असा होता की कुणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय हे होणे अशक्य आहे, असा दावासुद्धा गंभीर यांनी बोलताना केला आहे. रामदास कदमाच्या आशीर्वादामुळेच निलंबित dilip khedkar यांना पुन्हा पद मिळाल्याचा आरोप सुद्धा गंभीर यांनी केला आहे आणि हे सर्व करण्यासाठी मंत्र्यांनी दोन कोटी रुपये घेतल्याचा आरोप त्यांनी केला आहे. ॲडव्होकेट तानाजी गंभीर यांनी दोन हजार एकोणीसपासून खेडकर विरोधात तक्रारी करायला सुरुवात केली होती. dilip khedkar यांच्या कमीत कमी आठ नऊ कंपन्या असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. dilip khedkar यांची लाचलुचपत विभागाकडून बेहिशोबी संपत्ती जमा केल्याच्या आरोपावरून चौकशी सुरू आहे. मित्रांनो, तक्रारदार ॲडव्होकेट तानाजी गंभीर यांनी ही सगळी माहिती इंडिया टुडेशी बोलताना दिली. याच दरम्यान ॲडव्होकेट गंभीर यांनी रामदास कदमवरती हे आरोप केल्यानंतर एन डी टी व्ही मराठीशी बोलताना ramdas kadam यांनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. सोबतच त्याने गंभीरेवर अब्रूनुकसानीचा दावा करणार असल्याचे देखील ते म्हणाले. मी गंभीर यांच्या विरोधात कायदेशीर सल्ला घेऊन कारवाई करणार असल्याचे देखील ramdas kadam पुढे म्हणाले.
कुठल्याही व्यक्तीची बदली करण्याचे अधिकार हे महामंडळाचे असतात. यामध्ये माझे नाव आहे हे मी मान्य करतो. मात्र दोन हजार एकोणीस नंतर पर्यावरण मंत्री असलेले आदित्य ठाकरे यांचे नाव यामध्ये नाही. ही माझी बदनामी आहे. या विरोधात मी न्यायालयात जाणार आहे. माझी ए सी बी चौकशी होण्याचा यात काही संबंध नाही. माझी कारकीर्दही दोन हजार एकोणीसला संपली. यानंतर उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना मंत्रिपद दिलं होतं. या प्रकरणाच्या दीपक केसरकरांचाही कुठलाही संबंध नाही. ही दोन कोटीची डील झाली होती हे गंभीर यांच्या स्वप्नात आलं होतं का? यात माझे नाव आहे, केसरकरांचे नाव आहे, पण आदित्य ठाकरेचे नाव यामध्ये नाही, म्हणून हे राजकीय आरोप आहे. त्याचप्रमाणे त्यावेळी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असलेले सुभाष देसाई यांचेसुद्धा नाव यामध्ये नाही. माझ्यावर आणि केसरकरावर आरोप करणाऱ्या वकिलाचीही चौकशी व्हावी असं रामदास कदमाने यावेळी बोलताना सांगितलं. मित्रांनो, आता हे प्रकरण नेमकं कुठवर जाऊन पोहोचतं हे पाहणं खूप महत्त्वाचे होणार आहे. मनोरमा खेडकर यांच्या अटकेनंतर आता दिलीप खेडकरांना अटक होईल का हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग होणार आहे. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच यामध्ये ramdas kadam आणि Kesarkar यांचा सहभाग असेल का? का मग या प्रकरणाला राजकीय वळण दिलं जात आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.